नमस्कार मित्रांनो, तर आपण आलतो आज रानात मोटर चालू करायची होती. त्या दिवशी पेटीन ते सगळंच वाहून गेलं, तर आपण आकडा काढला होता. त्या दिवशी करंट बसला होता, आपण आकडा काढला होता आणि आता आपण आकडा टाकायला आलो होतो इथं खांबल्यापाशी आकडा टाकण्यासाठी आलो होतो. यो अरे तिकडं दाखव ना. तर आपण आकडा टाकलेला आहे. आता आपण रानात जाणार आहेत मोटर चालू करण्यासाठी. तर आपण आलो तर रानात आता मोटर चालू करण्यासाठी. होऊ शकता आपला हनुमान सूळ आपल्या सोबत आलाय. आम्ही आलो मोटर चालू करण्यासाठी. हे बघा मित्रांनो, एवढ्या पावसाळ्यात हे जळालंय, काय झालं नक्की याला. आणि इकडे हिरवगार आणि इकडे जळालंय, मेळ काय नक्की. तर आपल्या विहिरीला पाणी बघा किती मोठं आलंय. विहीर फुल भरली थोडी कमी.
आंघोळ करायला मिळाले नाही पाहिजे.
हा आंघोळ करायला आहे पाणी. तर आपण बघणार आहे तर आर्थिक मेनवर तर होती का नाही चालू. नुसतं एकदा ट्राय करणार आहे तर होती का नाही बघू. मग चालूच होत नाही.
खालून उचल ना.
नाही ना, चालूच होत नाही, हो चालूच होत नाही. ते आयला आकडा बदला लागणार आहे. हा आयला अवघड आहे. आकडा टाकला होता तेव्हा आता परत बदलावं लागेल. सगळ्यात वरल्या तारावर टाकला होता मेनचा आकडा, ते आपल्याला आता खालच्या तारा घ्यावं लागेल. चला आपण टाकत आकडा परत माघारी जाऊ. चल
बॅडला.
बॅड लक बॅड लक. परत आलो तुझा आकडा टाकण्यासाठी. परत आकडा टाकला आता ते मोका रेडे घालावं लागतात. हे सिंगल फ्यूजचं लईच अवघड आहे, रेडे घालावं लागतात. तर दोन्ही मेनूवर आकडे टाकले तर जाणार चालू करण्यासाठी मोटर. तर आपण आलो दुसऱ्यांदा परत मोटर चालू करण्यासाठी. तर बघू आता होती की नाही चालू. झाली चालू आपली मोटर. Successful mission. जय हिंद जय महाराष्ट्र. झाली चालू मोटर, बघू शकता पाणी हल्लंय आपलं. स्टार्टर वाजतंय, स्टार्टर असं कमून वाजतंय काय माहिती. जाऊ तिकडे. मोटर तर चालू झाली याला.
सकाळी 7:45ला मोटर चालू करायला आलेलो आहे. अर्धा तास आकडा टाकण्यात गेला आणि परत लाईट गेली. आकडा बिकडा टाकले, मोटर चालू केली, लाईट गेली. तोपर्यंत वाजले 9. आणि अर्धा तास लाईट गेली म्हणून अर्धा तास लाईट येण्यासाठी थांबलो होतो रानात. अर्धा तास लाईट येणार म्हणून गेलो घरी. आणि घरी गेलोत की 2 मिनिटात लाईट आली. आणि आता घरच्यांनी परत मोटर चालू करायसाठी लावलंय. नशीब नशीब एकदम जबर आहे. तर आता चाललो मोटर चालू करायला. खतरनाक आहे, खतरनाक. घरी गेलो की 2 मिनिटातच लगेच लाईट आली. अवघड आहे. तर आपण मोटर बिटर केली चालू आता. तर आपण चाललोय घरी आता. मोटर चालू करून चाललो. बाय बाय, भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.